Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी ॲडव्होकेट कमल सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला. त्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेटपटू आहेत. महिलांमध्ये विशेषतः तरुणांमध्ये त्या चांगल्या लोकप्रिय आहेत. त्यांनी आता या मतदारसंघात प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. विविध तरुणांच्या तरुणींच्या गाठी भेटी, शेतकऱ्यांशी संवाद, चारा छावण्यांवर भेटीगाठी आता त्या देत आहेत आणि त्यांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद देखील मिळतोय. श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणी दुमाला या गावच्या ॲडव्होकेट कमल सावंत यांनी समाजाला मजबूत करण्याच्या हेतूनं नगर दक्षिण इथून अपक्ष अर्ज भरला. राजकारणात घराणेशाही आता चालू देणार नाही असा निर्धार त्यांनी केला. सामान्यांच्या पाठबळावर निवडणूक जिंकता येऊ शकते हीच खरी लोकशाहीची ताकद आहे असं त्या म्हणतात. आपला वचननामा घेऊन त्या आता जिल्ह्यातील कर्जत, पाथर्डी, जामखेड, श्रीगोंदा, पारनेर अशा तालुक्यांमध्ये सर्वसामान्यांच्या भेटीगाठी घेतात, त्यांच्या प्रश्नांवर चर्चा करतात. येणाऱ्या काळात हे प्रश्न सोडवू असं आश्वस्त करतात. त्यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळतोय. ॲडव्होकेट कमल सावंत या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेटपटू आहेत. तरुणांच्या तरुणींच्या समस्या त्यांना माहिती आहेत. त्यामुळे ते आता तरुण तरुणींच्या भेटीगाठी देखील घेत आहेत, त्यांचे प्रश्न समजून घेत आहेत. कमल सावंत यांच्याकडे तरुणाई देखील आकर्षित होते. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात कमल सावंत यांचं नाव देखील चांगलं चर्चेत आहे. Bureau report, metro news, Ahmednagar.